Rahaupdatenews.
गरिबीवर मात करत मेहनत व चिकाटीने झाला पोलीस. चाळीसगाव येथील भीमनगर भागात राहणारा राजरत्न कदम याला लहानपणापासूनच खेळण्याची सवय होती. अगदी तो शिकत असताना के आर कोतकर कॉलेजचा स्पोर्ट्स प्लेयर होता. त्याचे आवडते खेळ हँडबॉल होते. अनेक स्पर्धांमध्ये तो खेळलेला आहे. अनेक स्पोर्ट्स पुरस्कार राजरत्नने जिंकले आहेत. त्याने वयाच्या अठराव्या वर्षी संभाजीनगर येथे झालेल्या एस आर पी एफ पोलीसमध्ये भरतीसाठी गेला असता त्या परीक्षेत तो पास झाला व S R P F police झालाय. अत्यंत हालाखीच्या परिस्थितीत राहिलेला राजरत्न कदम पोलीस झाल्याचा आनंद आई वडील, भाऊ बहीण व नातेवाईक मित्रपरिवाराने साजरा केला आहे. त्यास पंचम ग्रुप भीमनगर मित्रमंडळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक यांनी शुभेच्छा देत राजरत्न यांचा सत्कार केला आहे. राजरत्न कदम हा हँडबॉलमध्ये नॅशनल चॅम्पियन आहे. तो पुन्हा देशासाठी खेळणार अशी इच्छा त्यांनी व्यक्त केली आहे. अशी माहिती रहा अपडेट न्यूजला पंचम बहुउद्देशीय संस्थाचे अध्यक्ष संभा आप्पा जाधव यांनी कळवले आहे. मुराद पटेल, चाळीसगाव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.